नमस्कार मित्रांनो, vrutika review या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मी अगदी मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, आता आपण काजळ माया या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. येथे आरुष आता 25 वर्षांचा होणार असतो, त्यामुळे विद्याधर काका मात्र खूपच घाबरलेला असतो. तेवढ्यात आता पावसाचं वातावरण झाल्यामुळे आता आरुष घरावरती चढलेला असतो आणि कौलावरती बारदाना म्हणजे पान कागद टाकण्याचा प्रयत्न करत असतो, कारण जेणेकरून कितीही जोराचा पाऊस आला तरी त्या कागदाच्या आतमधनं घरात पाणी येणार नाही म्हणून आरुषचे प्रयत्न चालू असतात. पण इकडे खाली विद्याधर काका मात्र त्याला जोरजोरात आवाज देत असतो आणि म्हणत असतो, हे बघ आरुष, तू खाली उतर, आपण नंतर कुणाकडनं तरी तो कागद अंथरून घेऊया, त्यामुळे प्लीज आरुष तू खाली उतर. आरुष लगेच विद्याधर काकाला म्हणू लागतो, काका रे तू कशाला घाबरतोय, मी व्यवस्थित टाकतोय, तू नको काळजी करू. पण अचानक खूपच पावसाचं वातावरण झालेलं असतं, खूप विजा कडकडात असतात. तर इकडे पर्णिकेची आई मात्र आता उद्याचा जो दिवस उजाडणार असतो त्या दिवसाची वाट बघून असते. ती आता पर्णिकाला ज्या ठिकाणी कैद केलेलं असतं त्या ठिकाणी पोहोचलेली असते आणि म्हणत असते, पर्णिके आता तुझी सुटका होणार, आता पर्णिके तुझी वेळ येणार, असे म्हणत आता इकडे पर्णिकेची आई मात्र खूपच खुश झालेली असते. तर इकडे विद्याधर काका मात्र घाबरलेला असतो, कारण खूपच जोराचा पाऊस सुरू झालेला असतो. तेव्हा विद्याधर काका आता लगेच आरुषला आवाज देतो आणि म्हणू लागतो, आरुष तू खाली उतर, हे बघ खूप जोराचा पाऊस आलाय, तू पडशील. आरुषचा पाय सटकणार तेच लगेच आता तो सावरतो आणि म्हणू लागतो, काका तू नको टेन्शन घेऊ, मी आता काम पूर्ण केल्याशिवाय खाली येणार नाही, काय नाही होत मला पावसात, असे म्हणत आता आरुष मात्र तो कागद पसरवत असतो. त्याच वेळेस आता लगेच त्या कौलावरती एक कावळा येतो आणि जोरजोरात ओरडत असतो. आता मात्र त्या कावळ्याला बघताच विद्याधर काकाचा जीव आणखीनच घाबरून जातो, कारण पुजाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे आरुष फक्त 25 वर्ष सुरक्षित असणार असतो आणि त्यानंतर ती चेटकीन पर्णिका आरुषला सोडणार नाही. यामुळे विद्याधर काकाचा जीव मात्र खूपच घाबरलेला असतो. त्याच वेळेस आता विद्याधर काका मात्र आरुषला आवाज देऊन खाली उतर असे म्हणत असतात. तर इकडे पर्णिकाची आई मात्र जोरजोरात आता नृत्य करायला सुरुवात करते. त्याच वेळेस इकडे मात्र आरुषचा पाय सटकतो आणि त्या कौलावरनं तो खाली पडणार. तेच आता सोसायटीतले सगळे लोक जमा झालेले असतात आणि आता आरुषकडे बघत असतात. आरुष मात्र आता त्या कौलावरनं खाली पडणार तेच लगेच त्याची मैत्रीण आभा तिकडे पोचली असते. आभा पटकन एक शिडी घेऊन येते आणि आरुषच्या पायाला ती शिडी पोचेल अशी ती शिडी आता इथे आभाने मांडलेली असते. आरुषचा जीव मात्र आत्ता वाचलेला असतो, पण उद्याचा दिवस उजाडल्यानंतर काय होईल याचं मात्र विद्याधर काकाला खूप टेन्शन आलेलं असतं. तर इकडे आता पर्णिकेची सुटका होणार म्हणून आता पर्णिकेची आई मात्र उद्याच्या दिवसाची वाट बघत असते. तर आता इथे मित्रांनो पुढील प्रोमोमध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता तो दिवस 25 वर्षानंतर उजाडलेला असतो, ज्या दिवशी पर्णिकाची सुटका होणार असते.
आता मात्र आरुषचे सगळे मित्र 25 वर्षाचा केक घेऊन इकडे आरुषच्या घरी पोहोचलेले असतात. आता 12 वाजायला काहीच काळ शिल्लक असतो, त्यामुळे इकडे पर्णिकाची आई मात्र आता जोरजोरात नृत्य करत असते. आता तिला खूप आनंद झालेला असतो. एकदा का 12वरती काटा गेला आणि आज आरुष 25 वर्षाचा झाला की माझ्या पर्णिकेची सुटका होणार आणि मग पर्णिका त्या आरुषला सोडणार नाही, आता त्याचा सूड घेणार असं आता पर्णिकेची आई म्हणत असते. तर इकडे आता आरुषचे सगळे मित्र आता कॅन्डल लावतात आणि म्हणू लागतात, आरुष चल आता पटकन तुला या कॅन्डल फुंकायच्या आहेत आणि मस्त केक कापायचा आहे. सगळेजण टाळ्या वाजवत असतात, सगळे खूप खुश असतात. पण विद्याधर काका मात्र खूप टेन्शनमध्ये असतो. तो सारखा घड्याळाच्या काट्याकडे बघत असतो. आता 12 वाजायला फक्त 2 मिनिट उरलेले असतात. त्याच वेळेस आता लगेच आरुषचे मित्र म्हणू लागतात, चल चल आरुष पटकन कॅन्डलला फुंकर मार आणि पटकन केक कापून घे. त्याच वेळेस आता मात्र विद्याधर काका सारखा एकटं घड्याळाकडे बघत असतो. आता आरुषने इथे 12 वाजताच लगेच त्या कॅन्डलला फुंकर मारलेली असते. ज्या क्षणाला आरुष त्या कॅन्डलवरती फुंकर मारतो त्या क्षणाला घरातल्या लाईट लगेच बंद होतात. म्हणजे इथे चेटकीन पर्णिकाची सुटका झालेली असते. आता सगळे लोक घाबरतात, म्हणजे जे काही रूममध्ये असतात ते सगळेजण आता आजूबाजूला बघू लागतात, कारण सगळ्या रूममध्ये संपूर्ण अंधार झालेला असतो. विद्याधर काका मात्र खूप घाबरतात, कारण आता आरुषच्या जीवाला धोका आहे हे त्यांना मात्र कळालेलं असतं. त्याच वेळेस आता आरुषची समोर जो रूमचा दरवाजा असतो तो बंद असतो. अचानक आता लाईट बंद होताच तो दरवाजा धडकन उघडतो. सगळेजण आता त्या दरवाजाकडे एकटक बघत असतात. त्याच वेळेस त्या दरवाजात आता मात्र पर्णिका आलेली असते. तर मित्रांनो, आता पर्णिका आरुषचा सूड घेणार का, तर या सगळ्यातनं आरुषचा जीव कसा वाचणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.